नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण 8 ते 9 वर्षापर्यंतच्या मुलीचे फ्रॉकची कटिंग पाहणार आहे. त्याचं कटिंग मी तुम्हाला वरती देते पिक, आपण त्या पद्धतीने कटिंग करणार आहे. मी तुम्हाला 3 ते 6 महिने मुलीच्या फ्रॉकची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या फ्रॉकवरून जशी आपण मापे काढली आहे तशीच आपण मापे काढून घ्यायची आहेत आणि आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हे 6 मीटर नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि बटरक्रेप फॅब्रिक हे 1.5 मीटर घेतलेलं आहे, कारण आपण त्याला can can ही लावणार आहे, त्यामुळे आपल्याला अस्तर हे डबल लागणार आहे. चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम अस्तर हे माझं डबल फोल्ड आहे, या साईडला बंद बाजू आहे आणि या साईडला ओपन बाजू आहे, ते आपण 4 फोल्ड करून घेऊया. या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आता ही माझी बंद बाजू आहे आणि ही माझी ओपन बाजू आहे. आता आपण सर्वप्रथम उंचीचं माप टाकणार आहे. उंची आपली 37 आहे, पूर्ण उंची. त्याच्यामधून आपण कमरेची उंची टाकणार आहे. कमरेची उंची आपण 12 इंचावरती टाकणार आहे. त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे, 13 इंच घ्यायचं आहे. 13 इंचावरती आपण एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता इथून आपण शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आपली 10 इंच आहे, 10चा नेहमी हाफ करायचा आहे, 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मुंडा आपण 5.5 इंचावरून टाकायचा आहे. 5.5 आपला मुंडा आहे. माप हे या पद्धतीने स्ट्रेट लाईन करायचं आहे. आता इथून सुद्धा आपण खाली लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथे आपण छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती आपली 26 आहे. 26चा चौथा पार्ट आपला 6.5 इंच येतो. 6.5 वरती आपण मार्किंग करून घ्यायची आहे आणि पुढे आपण 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं ठेवणार आहे. कंबर आपली 26 आहे. 26चा चौथा पार्ट 6.5 इंच येतात. 6.5 वरती एक मार्क करायचा आहे आणि 1.5 इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि हे आपण जॉईन करून घ्यायचं आहे. हे माप ती 8 ते 9 वर्ष मुलीच्या सेम राहतं, त्यामुळे याच्यामध्ये काही चेंजेस करायची आवश्यकता नाहीये. जर तुमचं बाळ हेल्दी असेल तर तुम्ही त्यांच्या अंगावरून माप घेऊन माप टाकू शकता. आता आपण मागच्या मुंड्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, इथे घ्यायचा आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तिरकस शेप देण्यासाठी मुंड्याचा.
आता इथून आपण अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथून 0.75 इंच घ्यायचा आहे आणि हा आपला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कर्व पट्टी नसेल तर तुम्ही हाताने शेप देऊ शकता किंवा आर्महोल शेपरने सुद्धा शेप देऊ शकता. आता आपला खांदा शोल्डर 2.5 आहे प्लस अर्धा इंच 3 इंच करायचा आहे आणि 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे गळा रुंदी आपली 2 इंचाची राहते आणि आपली पुढचा गळा हा 3 इंचावरती 3.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि मागचा गळा 2.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. आणि आपण हा चौकोन रेडी करून घेऊया. आणि आता याला आपण गोलाकार शेप देऊन घेऊया. आता आपण हे आधी कटिंग करून घेऊया. आता सर्वप्रथम आपण पाठीमागचा गळा आणि पाठीमागचा मुंडा कट करून घेणार आहे. आता आपण यातला एक पॅनल बाजूला करून घेऊया. आता आपण फ्रंटला जो हार्ट शेपमध्ये आपल्याला जो गळा आहे तो आपण पहिला ड्रॉ करून घेणार आहे. त्यासाठी आपण 7 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि इथून आपण तो शेपचा आकार देऊन घेऊया. आता हा आपला शेप रेडी झालेला आहे, तो आपण कट करून घेऊया.
हा पार्ट आपण बाजूला करून ठेवूया आणि हा पार्ट आपला फ्रंट पार्ट आहे. या पद्धतीने तो आपल्याला या दिसत आहे ओपन केल्यानंतर ना. आता मी नेटच्या फॅब्रिकवरती अस्तर ठेवलेले आहे. अस्तरचा हा माझा बॅक पार्ट आहे, तो आपण ॲज it is ठेवून कट करून घेऊया. आता हे माझं 4 फोल्ड नेटचं फॅब्रिक आहे, त्याच्यामधून आपण आधी बॅकचा पार्ट कट करून घेणार आहे आणि नंतर आपण फ्रंटचा पार्ट कट करून घेणार आहे. आता याच्यामधून आपण एक पार्ट बाजूला करून ठेवूया आणि याच्यावरती आपण फ्रंट पार्टची मार्किंग करून घेऊया. आता आपला खांदा शोल्डर 2.5 प्लस अर्धा आहे म्हणजे 3 इंच आहे. 3 इंचावरती आपण मार्किंग करायची आहे आणि गळा उंची आपली 3.5 इंचावरती आहे, तर आपण 3.5 इंचावरती एक मार्क करून चौकोन बॉक्स तयार करून घेऊया आणि याला आपण आता गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आणि मुंड्यासाठी पण आपण अर्धा इंच डाऊन यायचा आहे फ्रंटसाठी. आता हे आपण कट करून घेऊया. आता ही आपली अप्पर पार्टची कटिंग झालेली आहे. या पद्धतीने आपला पार्ट दिसत आहे अप्पर पार्ट. आता आपण फ्रिलच्या पार्टसाठी कापड किती लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आता मी राहिलेली फ्रिल घेतलेली आहे. फ्रिलला 4 फोल्ड केलेला आहे, म्हणजे आपली कंबर ही 13 आहे, 13च्या डबल 26 होतं आणि 26च्या पण डबल आपण कापड घ्यायचं आहे. मी फ्रिल ही दोन घेरमध्ये लावणार आहे, 2 लेअर असतील माझ्या फ्रिलचे, म्हणून मी हे जास्त फॅब्रिक घेतलेलं आहे. आता आपण इथून उंचीचं माप टाकूया. उंची आपली ते टोटल उंची 37 इंच आहे, त्याच्यामधून आपण 13 इंच कमरेच्या उंचीचे मायनस करून घेणार आहे आणि टोटल उंचीचं 37 इंचावरती मार्क करून आपण इथून हे कट करून घेणार आहे. एवढा पार्ट आपला फ्रिलचा राहिलेला आहे असेल.
आता आपण त्याच पद्धतीने अस्तरही कटिंग करून घेणार आहे. अस्तर आपण डबल लावणार आहे कारण आपल्याला can he attach करायचं आहे, त्यामुळे आपण डबल अस्तर लावून घ्यायचं आहे. अस्तर हे उंचीला कमी असलं तरी चालेल, आपण सर्वात कमी उंची टाकायची आहे अस्तरवरती. आता आपण शेवटचा पार्ट पाहणार आहे. याच्यामध्ये आपण फ्रिल महत्त्वाची आहे, फ्रिलचा पार्ट पाहणार आहे. त्यासाठी मी हे 2 मीटर राहिलेलं नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे. आता आपण या फॅब्रिकवरती फ्रिल करून घेणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण याची उंची मोजणार आहे. उंची 46 आहे, 46चा हाफ 23 होतो. 23 वरती एक मार्किंग करून घेऊया. 23 वरती एक सेंटर घ्यायचा आहे आणि याची रुंदी पण मोजून घ्यायची आहे. रुंदी किती आहे तेही बघून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते माझ्या ह्याची रुंदी. रुंदी ही 35.5 आहे. 35.5चा हाफ 17.5, दोन रेषा येतात, त्याच्यावरती आपण एक मार्किंग करूया आणि सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि इथून आपण आता सेंटरपासून इथे 3 इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथून आपण फ्रिलला या पद्धतीने 3-3 इंचावरती मार्क करून गोलाकार करून घ्यायचा आहे. आता इथून आपण हे 7 इंचावरती घ्यायचं आहे मार्किंग आणि 7 इंचावरती गोलाकार रेडी करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपला फ्रिलचा सर्कल कंप्लीट केलेला आहे. याची ब्रॉड आपली 6 इंचाची ठेवलेली आहे. इथून आपण 3 इंचाचे घेतलेले. हा राऊंड या पद्धतीने असं आपण कट करून घेणार आहे. मी तुम्हाला कटिंग दाखवते.
ज्या पद्धतीने आपण जे मार्किंग केले आहे त्याच्यावरती राऊंड शेपमध्ये आपण कट करत जायचं आहे. हे बघा, ही फ्रिल कट झाल्यावर अशी दिसते. आता ही उचलल्यावरती आपल्याला या पद्धतीने वेव्ज येतील आणि याला आपण कडेने can can पट्टी जॉईन करणार आहे आणि या साईडने आपण प्लेट टाकून घेणार आहे. या पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे. हा आपला घेराचा पार्ट आहे, हा अपर पार्ट आहे आणि फ्रिलचा पार्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईकवरती रेटिंग द्यायला विसरू नका. Thank you.